मिरजेत राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार गटाचे निदर्शने, निवडणूक आयोगाच्या निर्णयाविरोधात राष्ट्रवादी आक्रमक, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याजवळ आंदोलन करून निषेध व्यक्त. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे नाव आणि चिन्ह निवडणूक आयोगाने ajitpawar गटाला दिल्याने निवडणूक आयोगाच्या निर्णयाच्या विरोधात आज मिरज तालुका राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार गटाच्या वतीनं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यासमोर घोषणाबाजी करत निदर्शने केली. जिल्हा राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाचे उपाध्यक्ष मनोज शिंदे म्हैसाळकर यांच्या नेतृत्वाखाली निदर्शने करण्यात आली. यावेळी राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाच्या पदाधिकारी यांनी भाजप सरकारच्या विरोधात भाजप सरकार डरता है, ईडी को आगे करता है, अलबत्या गलबत्या सरकार करते लोकशाहीची हत्या, झुकलंय सरकार हरलंय सरकार, भाजपला जडलाय आजार, मतदानात करतंय काळा बाजार, सत्ताधाऱ्यांच्या तालावर नाचणाऱ्या फसवणूक आयोगाचा निषेध व्यक्त करण्याच्या घोषणा यावेळी दिल्या गेल्या. यावेळी मिरज तालुका अध्यक्ष वास्कर शिंदे, जिल्हा बँकेचे संचालक बाळासाहेब होनमोरे, विधानसभा क्षेत्राचे अध्यक्ष प्रमोद इनामदार, कार्याध्यक्ष गंगाधर तोडकर, महिला अध्यक्ष चंपाताई जाधव, युवती अध्यक्षा स्मिताताई पाटील आदी पदाधिकारी उपस्थित होते. Bureau report, S B N Marathi, Miraj.